गोमांस असल्याच्या संशयावरून वृद्ध व्यक्तीला मारहाण. मुंबईला लागून असलेल्या ठाणे जिल्ह्यातील कल्याण आणि इगतपुरी स्थानकादरम्यान एका वृद्धाला रेल्वेत मारहाण केल्याची घटना समोर आली आहे. गोमांस बाळगल्याच्या संशयावरून अनेकांनी एका वृद्धाला मारहाण करून शिवीगाळ केली. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हाजी अशरफ मुनियार असे या वृद्धाचे नाव आहे. त्या वृद्ध व्यक्तीचा दोष कदाचित एवढाच आहे की तो मुस्लिम आहे. भारतात आणि भारताबाहेर बीफची आयात व निर्यात करणारे मोठे मोठे व्यापारी हे जैन धर्मीय आहे. त्यांना जाऊन मारण्याची यांच्यात हिंमत आहे का? मुळातच कुणी काय घेऊन जाते त्याच्याशी या लोकांचा संबंध काय आणि कुणावरही हात उचलण्याचा यांना अधिकार दिला कुणी, असा संतप्त सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. रेल्वे पोलीस आयुक्तांनी इगतपुरी जीआरपीला याप्रकरणी एफआयआर नोंदवण्याचे आदेश दिले आहेत. सध्या सर्व आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे.